महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. गैरहजर शिक्षकांचे आता ऑगस्टमध्ये प्रशिक्षण. वेतनश्रेणी प्रशिक्षणात गैरहजर शिक्षकांनी सांगितली ही कारणे. प्रशिक्षणाची वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5:30पर्यंत, 9 जून 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. वरिष्ठ व निवड वेतन श्रेणीच्या प्रशिक्षणार्थी शिक्षकांची हजेरी प्रत्येक तासाला घेऊन ती यादी ऑनलाईन अपलोड केली जाणार आहे. त्यामुळे हजर शिक्षकांनी आवर्जून हजेरी नोंदवावी असे जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेचे डाएट स्पष्ट केले होते. त्यासाठी परिपाठावेळी प्रत्येकजण हजर पाहिजे असेही सांगण्यात आले होते. तरी पण अनेकजण उशिराने आले. त्या शिक्षकांनी दवाखान्यात गेलो होतो, ट्रॅफिकमध्ये अडकल्याने उशीर झाला अशी अनेक कारणे देऊन हजेरी लावण्याचा प्रयत्न केला होता. मात्र त्यांची हजेरी लागली नाही. शिक्षक म्हणून सेवेत रुजू झाल्यानंतर 12 वर्षे पूर्ण झालेले वरिष्ठ वेतन श्रेणीसाठी तर 24 वर्ष पूर्ण झालेले शिक्षक निवड वेतन श्रेणीसाठी पात्र ठरतात. त्यानुसार जिल्ह्यातील जवळपास 2000 शिक्षकांचे प्रशिक्षण घेण्याचे नियोजन डाएटने केले. पूर्वी ऑफलाईन प्रशिक्षण 21 दिवसाचे असायचे, त्यामुळे वेळ कमी होता. आता मात्र 12 दिवसात प्रशिक्षण पूर्ण होणार असल्याने सकाळी 9 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत प्रशिक्षण सुरू आहे. ही वेळ कमी करावी अशी देखील मागणी अनेकांनी केली. याशिवाय मी प्रशिक्षणास हजर होतो किंवा होते, पण हजेरीपत्रक माझ्यासमोरून कधी गेले कळलेच नाही. त्यामुळे गैरहजेरी लागल्याने काहींना सांगितले, मी नेहमीच लवकर आलो, पण आज पहिल्या तासिकेला उशीर झाला असल्याने माझी हजेरी ग्राह्य धरावी ही विनंती काहींनी केली. मात्र सर्व काही ऑनलाईन असल्याने त्यात कोणताही बदल झाला नाही. एकदा काही शिक्षकांची अडचण समजून पहिल्यांदा अपलोड केलेली हजेरी डिलीट करून पुन्हा यादी पाठवली, पण काही उपयोग झाला नाही असाही अनुभव अधिकाऱ्याला आला. त्यामुळे कोणतीही कारणे ऐकून न घेता उशीर आलेल्यांना प्रशिक्षणात बसू दिले गेले नाही. एकदा काही शिक्षकांची अडचण समजून पहिल्यांदा अपलोड केलेली हजेरी डिलीट करून पुन्हा यादी पाठवली, पण काही उपयोग झाला नाही असाही अनुभव अधिकाऱ्यांना आला. त्यामुळे कोणतेही कारण ऐकून न घेता उशीर झालेल्यांना प्रशिक्षणास बसू दिले गेले नाही. शिक्षकांचे वेतन श्रेणीचे प्रशिक्षण 12 जूनपर्यंत चालणार असून प्रत्येकाला वेळेतच हजर राहावे लागणार आहे. गैरहजर शिक्षकांचे ऑगस्टमध्ये प्रशिक्षण. शिक्षकांची गैरसोय होणार नाही याची खबरदारी घेत त्यांची तालुक्याच्या ठिकाणीच प्रशिक्षणाची सोय केली आहे. प्रत्येक तासाला हजेरी ऑनलाईन अपलोड होणार आहे. प्रशिक्षणाचा वेळ काय राहील अशा सर्व बाबीची पूर्व संकल्पना आदेशातून सर्वांनी दिली आहे. त्यामुळे त्यानुसार प्रशिक्षण व्यवस्थित सुरू असून ज्यांना काही कारणास्तव प्रशिक्षणास यायला विलंब झाला किंवा गैरहजर राहिले त्यांचे प्रशिक्षण ऑगस्टमध्ये होईल. जितेंद्र सोळंके, प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, सोलापूर. अर्ज भरताना भरमसाठ चुका.
वरिष्ठ व निवड वेतनश्रेणी प्रशिक्षणासाठी अर्ज भरताना काहींनी प्राथमिकमध्ये शिक्षक असताना माध्यमिकचे असल्यास पर्याय निवडला. काहीजण वरिष्ठासाठी पात्र असताना त्यांनी निवड श्रेणीसाठी अर्ज केला, तर काहींनी कला व क्रीडाऐवजी दुसराच पर्याय निवडला. त्याची माहिती दुरुस्त करून अचूक करून राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषदेला पाठवण्यात आली आहे. शिक्षक संघटनांकडून निषेध. वरिष्ठ आणि निवड वेतन श्रेणी प्रशिक्षणासाठी काही मिनिटे उशीर झालेल्या शिक्षकांना प्रशिक्षणात अनुपस्थित म्हणून नोंदविले जात आहे. पहिल्या दिवशी गावावरून परराज्यातून धावपळ करत प्रशिक्षणासाठी येताना 5 मिनिटे उशीर झाल्याचाही प्रशिक्षणासाठी बसू दिले नाही. दुसरीकडे प्रशिक्षणास वेळेवर उपस्थित राहूनही गर्दीमुळे वेळेत सही न करता आल्याने देखील अनेकांची अनुपस्थिती लागली आहे. एका शिक्षकांची प्रशिक्षणावेळी प्रकृती बिघडल्याने हॉस्पिटलमध्ये जावे लागले. त्यांनी दुसऱ्या दिवशी हजर राहण्याची केलेली विनंती नाकारण्यात आली. शेकडो शिक्षकांना अशा कारणामुळे प्रशिक्षणास मुकावे लागले. अशी बाब निंदनीय असून शिक्षकावर अविश्वास दाखवणाऱ्या आहेत. शिक्षक शिस्तप्रिय असतानाच पण त्यांच्यावर अशी संशयाची नजर आणि त्यांच्यावर अमानवी धोरणे लादल्याने शिक्षण व्यवस्थेच्या मूलभूत मूल्यांना धोका निर्माण झाल्याचे काही शिक्षक संघटनांचे म्हणणे आहे.